दुसरी एक महत्त्वाची माहिती तुम्हाला मी देऊ इच्छिते, लोकशाहीबद्दल बोलतोय म्हणून. काही संघटना अशा प्रकारे त्रिशूलाचं वाटप करतायत. हे त्रिशूल नसून हे एक गुप्तीचा आकार आहे आणि अजिबात हे त्रिशूल नाही आहे, हे आपण सगळेजण समजून घ्या. अजिबात हे त्रिशूल तुम्हाला कोणाला तरी हे त्रिशूल वाटतंय का? हे त्रिशूल आहे का? त्रिशूल काय आहे? आम्ही पण हिंदू घरात जन्मलो, आम्हालाही शिवशंभोचं त्रिशूल काय असतं याची कल्पना आहे, पण हे त्रिशूल नाही आहे. हे त्रिशूल कोणत्याही अँगलनी हे त्रिशूल वाटत नाहीये. आणि या अमरावती जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या गोष्टींचं वाटप काही संघटना या ठिकाणी करतायत. मुख्यमंत्र्यांच्या नाकाखाली असा दहशतवाद फैलवण्याचा पूर्ण षडयंत्र या ठिकाणी होत आहे आणि मुख्यमंत्री त्याच्यावर काहीही बोलत नाहीये. ते स्वतः होम मिनिस्टर आहे. हे अजिबात त्रिशूल नाही आहे, ही गुप्ती आहे एका प्रकारची. आणि या गुप्त्यांचं वाटप हजारोनी लाखोनी आपल्या महाराष्ट्रामध्ये होत असेल आणि उद्या जर हिंसक वळण आपल्या या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये आलं, या सगळ्या गोष्टीचा जाब मुख्यमंत्र्यांना आणि होम मिनिस्टरला द्यावा लागेल. हे अजून एक षडयंत्र लोकशाही संपवण्याचं आहे. मी तुम्हाला कलर्डमध्ये व्हॉट्सअपमध्ये माझ्याकडे ते फोटोग्राफ्स आलेले आहेत, ते तुम्हाला कलर्डमध्ये पण मी दाखवू इच्छिते. या सगळ्या गोष्टी आजच्या दिवशी बोलणं जरुरी आहे, कारण बोललो नाही तर जनतेला माहिती होणार नाही आणि जनतेला जर माहिती झालं नाही तर अशा प्रकारची दडपशाही मोठ्या प्रमाणात. हे बघा, हे काय हे काय आहे? हे तुम्हाला कुठून त्रिशूल वाटतंय का तुम्हाला? हे त्रिशूल नाही आहे. आणि लाखो लाखो असे अवजारं, लाखोच्या संख्येमध्ये असे अवजारं महाराष्ट्रामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये या अशा अवजारांचं काही संघटना वाटप करतायत. या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे. दहशतवाद फैलवण्याचं काम जर लोकशाहीच्या दिवशी तुम्ही करत असाल तर आम्ही, आमचा जीव गेला तरी चालेल, आम्ही गप्प बसणार नाही आहोत.
तर तुम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक किंवा सीएम कडे गेले, गृहमंत्र्यांकडे घ्या.
मी मी तक्रार नाही केली, पण मी त्यांना व्हॉट्सअपवर सगळ्या इन्फॉर्मेशन पाठवलेली आहे. तक्रार केल्यावरच मग दहशतवाद तुम्ही थांबवाल. तक्रार सुमोटो नाही पोलीस काम करू शकत, पोलिसांनी सुमोटो काम करणं अपेक्षित आहे या ठिकाणी. आणि होम मिनिस्टरची जबाबदारी आहे की अशा प्रकारे अस्त्रांचं वाटप, गुप्तींचं वाटप जर महाराष्ट्रामध्ये होत असेल तर हे बरो हे बिलकुल निंदनीय आहे. आणि या सगळ्या गोष्टींचं ऑब्जेक्शन आम्ही काँग्रेसचे, आम्ही लोकशाहीचे या ठिकाणी पाईक म्हणून या ठिकाणी घेतोय.
हे घ्या कलर्ड फोटोग्राफ. याला त्रिशूल तुम्ही म्हणूच शकत नाही. हा कोणत्याही हालतीत त्रिशूल नाहीये.
चाकू आहे, चाकू चाकू आहे,
हे त्रिशूल नाहीच आहे. त्रिशूल वाटतंय का तुम्हाला?
शस्त्राचं काहीतरी पूजन
हे कुठून त्रिशूल आहे?
चाकू आहे ते चाकू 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 चाकू.
चाकू आहे, गुप्ती आहे, चाकू आहे.
म्हणजे खरं गुप्तीच म्हटलं जाईल, गुप्तीच आहे,
मग गुप्तीच आहे, चाकूच आहे हा. हा चाकूचं वाटप होऊन राहिलेलं आहे, अमरावतीत होत आहे.
हानिकारक आहे.
हानिकारक आहे.
तीन एक दोन.
नाही, इथे झाकला आणि
एकीकडे बांगलादेशी घुसपैठी इथे आलेले आहेत म्हणतायत, यांचंच राज्य आहे मागच्या दहा पंधरा वर्षांपासून हेच राज्य आहेत, हेच मुख्यमंत्री, हेच हेच होम मिनिस्टर आहेत.
रक्त कसलं काय?
असे कसे बांगलादेशी लोक येतात हो इथं आतमध्ये?
तर शस्त्राचं.